NETWORK आणि NETWORK संज्ञा. NETWORK म्हणजे काय? दोन किंवा अनेक कॉम्प्युटर्स माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी वायर किंवा वायरलेस पद्धतीने एकत्र जोडली जातात, यालाच कॉम्प्युटर NETWORK असे म्हणतात. याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे एका कॉम्प्युटरवरील माहिती क्षणार्धात दुसऱ्या कितीही दूरवरच्या कॉम्प्युटरवर उपलब्ध होऊ शकते. मूळ माहिती पुरवणारा एकच स्रोत नेटवर्कमध्ये जोडलेल्या इतर सर्व कॉम्प्युटरला माहिती एकाच वेळी पुरवू शकतो. त्याचप्रमाणे नेटवर्कमध्ये जोडलेले इतर कॉम्प्युटर्स एकाच मुख्य कॉम्प्युटरवर माहिती साठवू शकतात. त्याचबरोबर त्या कॉम्प्युटरवरील माहिती मिळवू देखील शकतात. सामान्यतः कॉम्प्युटर NETWORK अशा जागी वापरले जाते जेथे एकापेक्षा जास्त वापरकर्ते वेगवेगळे कॉम्प्युटर वापरत आहेत आणि त्यांच्यातील कामाचा सुसंवाद राहावा यासाठी त्यांच्या कॉम्प्युटरमधील माहितीची देवाणघेवाण सतत होणे आवश्यक असते. सामान्य कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये क्लायंट सर्व्हर आणि पिअर टू पिअर असे दोन मुख्य प्रकार आहेत. क्लायंट सर्व्हर नेटवर्कमध्ये सर्व्हर हा मुख्य कॉम्प्युटर असतो. क्लायंट कॉम्प्युटरद्वारे दिलेली माहिती या मुख्य सर्व्हरवर साठवली जाते व पुन्हा ती कोणत्याही क्लायंट कॉम्प्युटरवर पाहता येऊ शकते. क्लायंट सर्व्हरमध्ये एक क्लायंट कॉम्प्युटर जर बंद पडला तर त्याचा ऑपरेटर दुसरा क्लायंट कॉम्प्युटर वापरून त्याचे उर्वरित काम पूर्ण करू शकतो. परंतु सर्व्हर जर बंद पडला तर सर्व NETWORK बंद पडते. यातील नोड हे असे उपकरण असते ज्याचा वापर नेटवर्कमधील कोणताही कॉम्प्युटर करू शकतो. सर्व्हरमध्ये स्वतःची अशी सर्व कॉम्प्युटरचे व्यवस्थापन करणारी स्वतंत्र सॉफ्टवेअर प्रणाली असते, जिला NETWORK ऑपरेटिंग सिस्टम असे म्हणतात. सामान्यतः छोट्या बँका पतसंस्थांमध्ये, छोटे कारखाने, छोटे ऑफिस यामध्ये या प्रकारचे NETWORK वापरतात. पिअर टू पिअर नेटवर्कमध्ये प्रत्येक कॉम्प्युटर हा स्वतंत्र कॉम्प्युटर असतो. NETWORK किंवा इतर कॉम्प्युटर बंद असतील तरी त्याच्या वैयक्तिक कामकाजावर काहीच फरक पडत नाही. पिअर टू पिअर NETWORK फक्त आवश्यक माहितीची देवाणघेवाण करण्यासाठीच वापरले जाते. स्मॉल ऑफिस किंवा गृह ऑफिसमध्ये या प्रकारचे NETWORK वापरले जाते. आता आपण नेटवर्कबद्दलच्या काही इतर संज्ञा पाहू. नेटवर्कमध्ये वर्कस्टेशन हे स्वतंत्र कॉम्प्युटर असतात, जे कॉम्प्युटर सर्व्हरशी माहितीची देवाणघेवाण करतात. होस्ट कॉम्प्युटर हा मोठ्या नेटवर्कचे सर्व्हर म्हणून तर त्याहीपेक्षा मोठ्या नेटवर्कशी या नेटवर्कची जोडणी करून देणारे मध्यस्थी कॉम्प्युटर म्हणून कार्य करतात. हा एक सेंट्रलाइज मोठा मिनी किंवा मेनफ्रेम कॉम्प्युटर असतो.
हब, स्विच, राउटर हे छोटे स्वतंत्र इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस असतात. नेटवर्कमधील इतर सर्व घटकांच्या वायर्स यालाच जोडलेल्या असतात. केबल ही प्रत्यक्ष दोन कॉम्प्युटरमध्ये जोडली जाणारी वायर असते, जिच्या टोकाला कनेक्टर्स असतात. नेटवर्क इंटरफेस कार्ड म्हणजेच NIC हे एक एक्सपान्शन कार्ड असते, जे सर्वसामान्य कॉम्प्युटरला नेटवर्कशी जोडण्याची सुविधा उपलब्ध करून देते. नेटवर्क केबलचे कनेक्टर याच कार्डला मागच्या बाजूने जोडले जाते. नेटवर्क केबलचे कनेक्टर याच कार्डला मागच्या बाजूने जोडले जाते. नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटर ही ती व्यक्ती असते जी कॉम्प्युटरचे संपूर्ण नेटवर्क सेटअप उभारते, या नेटवर्कचे मेंटेनन्स करते. त्याचप्रमाणे कॉम्प्युटर वापरकर्त्याला त्याच्या पदपातळीनुसार नेटवर्क वापरण्याचे हक्क पुरवते. वापरकर्त्याचे खाते, पासवर्ड यांची निर्मिती व व्यवस्थापन करते. याच नेटवर्कचे विविध प्रकार आपण पुढील पाठात पाहणार आहोत.